सर्वप्रथम विद्येची देवता मा सरस्वती यांना नमन करतो. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना नमन करतो, वंदन करतो. सरस्वती पूजनेचं औचित्य साधून बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाला उपस्थित प्राचार्य, शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो,
तुम्ही चुप बसा.
बहुआयामी शालेय शिक्षण घेताना सर्वांगीण विकासासाठी मानसिक, शारीरिक आणि भावनिक अशा सर्वांगीण विकासाकरता या तीन गोष्टी फार गरजेच्या आहेत.
4:30.
आणि त्यासाठी विविध प्रकारचे उपक्रम, स्पर्धा, कार्यक्रम या शाळेत घेतल्या जातात आणि त्यामध्ये त्या स्पर्धेमध्ये ज्यांनी अव्वल क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक पटकावलेला आहे अशांचा आपण गुणगौरव करतो. गुणगौरव म्हणजे काय, तर आपण त्यांना प्रोत्साहित करतो की असेच तुम्ही अजून त्यात प्रयत्न करून, कारण की आता 8वी, 9वी, 10वी, 10वी झाल्यानंतर तुम्ही ज्युनियर कॉलेजमध्ये जाल आणि त्या ज्युनियर कॉलेजमध्ये गेल्यानंतर तुम्ही हा जो प्रयत्न केलेला आहे शाळेत त्याला अजून चांगल्या प्रकाराने तिकडे अजून परफॉर्म चांगला करण्यासाठी, कारण की तिकडे तर बरेचसे अजून विविध शाळेचे कॉलेजेसचे मुलं येतील, त्यांच्यामध्ये पण चांगला परफॉर्म करण्यासाठी आतापासून तुमची जी प्रॅक्टिस आहे ती जिद्द आहे आणि तुम्हाला मोटिवेट करण्यासाठी, प्रोत्साहित करण्यासाठी हा गुणगौरव कार्यक्रम आपण घेतो. आत्ताच आपण बघितलं आओ आओ आणि काय व्यवस्थित नाटक केलं, कशासाठी केलं, तर मोबाईल आपल्याला नाही बघायचा आहे आणि बघायचं आहे तर किती, फारच कमी. त्याच्याने काय होतात, खूप सारे दुष्परिणाम आपल्यावर होतो की नाही. म्हणून आता आपलं हे वय आहे का नाही, तर त्याचा आता आपल्याला सगळे दुष्परिणाम दिसतात, डोळ्यांवर परिणाम झालेला दिसतो. म्हणून मोबाईल हा आपल्याला फार कमीत कमी वापरायचा आहे, हो ना. हां, आता आपल्याला कशावर लक्ष केंद्रित करायचं आहे, तर क्रीडा, विविध वेगळे वेगळे कार्यक्रम शाळेचे वेळोवेळी घेते, त्याच्यात चांगलं परफॉर्म करायचं आहे. सायन्स एक्झिबिशनमध्ये परफॉर्म करायचं आहे, आंतरशालेय क्रीडा ज्या स्पर्धा होतात त्यात पार्टिसिपेट करायचं आहे आणि स्वतःची बौद्धिक क्षमता, मानसिक आणि भावनिक क्षमता जी आहे ती उंचवायची आहे, बरोबर ना.
आपण आज जितक्या मुलांनी इथे चांगलं परफॉर्म केलं आणि ज्यांना पारितोषिक मिळालेलं आहे त्या सर्वांचं कौतुक करतो. बाकीचे ज्यांचा नंबर नाही आला त्यांनी आतापासूनच प्रयत्न करा, पुढच्या वर्षी आपला नंबर यायलाच पाहिजे असे प्रयत्न करा. करणार की नाही? आणि हे सगळं करत असताना एक लक्षात ठेवायचं की आपली पर्सनॅलिटी डेव्हलप होत असते, आपण एक काहीतरी कर्तृत्ववान होऊ शकतो आणि अशामुळे आपल्या शाळेचं, आपलं स्वतःचं, आपल्या पालकांचं पण नाव रोशन होतं. म्हणून सतत प्रयास केला पाहिजे. नुसता अभ्यासही नाही पण विविध क्षेत्रामध्ये आपलं नाव कमवण्यासाठी प्रयत्नशील असलं पाहिजे. आपण सगळ्यांचं कौतुक करतो, ज्यांना पारितोषिक मिळालं त्यांचं अभिनंदन आणि ज्यांना नाही मिळू शकलं अशांचं पुढच्या वर्षी मिळेल अशी आशा व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.